नमस्कार, आराधना प्रॉपर्टीमध्ये मी Atharv Kunte तुमचं स्वागत करतोय. इथे आपण 1 BHK आणि 2 BHK फ्लॅटचा प्रोजेक्ट घेऊन आलो. अगदी वेंगुर्ला शहरामध्येच हे आपले फ्लॅट आहेत. तसंच आता आपण हा एक 1 BHKचा सॅम्पल फ्लॅट बघणार आहोत. आता बघायला गेलं तर लॉबीचा प्रशस्त एरिया आपल्याला दिसतोय. लिफ्टची पण आपल्याला तिथेच सुविधा आहे. तर आता आपण मेन आपला फ्लॅट बघायला सुरू करूया. 2 लिफ्टची सुविधा, इकडे पण आपलं एक सुविधे ठेवलेली आहे लिफ्टची. तर आता आपण आपलं मेन फ्लॅट बघायला सुरू करणार आहोत. 1 BHKचा हा हॉल आहे. या बाजूला बघितलं तर आपल्याला टीव्ही युनिटचा पॉइंट आहे. तसंच या हॉलला लागूनच आपल्याला अटॅच बाल्कनी पण मिळते. छान बाल्कनी आहे इथे. बाल्कनीत बघितलं तर पूर्ण व्यवस्थित स्पेस आपल्याला मिळून जाते. तर आपण हॉल बघितलाय. ह्या बाजूला आपलं किचन आहे. एक सुंदर असं किचनला प्लॅटफॉर्म आपल्याला मिळतोय. या बाजूला आपलं वॉश बेसिन आहे, तिथेच आपला ॲक्वागार्डचा पॉइंट आहे आणि लागूनच ह्याला ड्राय बाल्कनी पण आहे. इकडे पण आपल्याला एक व्यवस्थित स्पेस दिसते. आपलं इथे वॉशिंग मशीन आपण ठेवू शकतो. तसंच ह्या बाजूला वरती बघितलं तर आपल्याला एक्झॉस्टचा पॉइंट आहे आणि तिथेच रेफ्रिजरेटरसाठी पण एक पॉइंट केलेला आहे. आणि ओट्याच्या ह्या बाजूला इकडे आपण बघितलं तर इथे आपल्याला ओव्हन पॉइंट आहे, मिक्सर पॉइंट आहे. एक व्यवस्थित सोयी सुविधा आहेत आपल्याला इथे. आणि इकडे बघितलं तर कॉमन टॉयलेट बाथरूम आहे आपल्याला. वेस्टर्न टॉयलेट इथे मिळतो. आतमध्ये एक वॉश बेसिन पण आहे.
एक चांगल्या प्रतीच्या मटेरियलचा यूज केलेला आपल्याला दिसतोय. तसंच आता आपण पुढे गेलो तर आपल्याला इन्व्हर्टरचा पॉइंट पण आपल्याला दिसतोय लेफ्ट साईडला. आणि समोरच्या बाजूला पण एक आपलं मास्टर बेडरूम असल्यामुळे तिथे पण एक टॉयलेट बाथरूम आहे, वेस्टर्न टॉयलेट आहे. आणि आपली ही बेडरूम आहे इथे. बेडरूम पण एक व्यवस्थित आहे आणि व्हेंटिलेशनसाठी खिडकी पण मोठी आपल्याला दिसते. वरून एक चांगला व्ह्यू आपल्याला बघायला मिळतो. आणि इकडे जर आपण बघितलं वरती तर आपल्याला एक लॉफ्ट मिळतो. आपण इथे सामान पण ठेवू शकतो किंवा जर आपल्याला एक्स्ट्रा टँक फिट करायची असेल तर तीही करू शकतो. अशा प्रकारे पूर्ण 520 स्क्वेअर फूटचा कार्पेट एरिया 520 असणारा आपला 1 BHKचा फ्लॅट, लिफ्ट, पार्किंग अशा विविध सोयी सुविधांनी सुसज्ज असलेला हा आपला फ्लॅट. ह्याच्यात आपल्याकडे आता अंडर कन्स्ट्रक्शन मध्येच काही फ्लॅट शिल्लक आहेत, तर लवकरात लवकर आता आपल्या ह्याचं बुकिंग करून घ्या. 1 BHK 2 BHK अशी आपली सिरीज आहे. त्याची अधिक माहिती आपल्याला आम्ही डिस्क्रिप्शन मध्ये देणार आहोत, त्याचे एरिया. तर बिल्डिंग आपली पूर्ण 7 मजल्याची आहे. आपण टॉप फ्लोअरला आता आलो आहे. 7व्या मजल्याच्या वरती आपण टेरेसवर इथे आपण उभे आहोत. या बाजूला पूर्ण आपण जर बघितलं तर आपलं वेंगुर्ला शहर आहे, वेंगुर्ला मार्केट आहे, पूर्ण आपल्याला वरून दिसतंय. आणि जर पुढे ह्या बाजूला माझ्या उजव्या बाजूला जर आपण बघितलं तर आपल्याला महत्वाचा अट्रॅक्टिव्ह गोष्ट जी दिसेल तो आपला वेंगुर्ल्याचा समुद्र किनारा. आपल्या टॉप फ्लोअरवरून सी व्ह्यू आपल्याला दिसतोय. संध्याकाळच्या वेळी पण तो एक छान व्ह्यू आपल्याला नक्की बघायला मिळणार आहे. आणि त्या बाजूला जर समोर इकडे बघितलं तर आपल्याला वेंगुर्ल्याचा झुलता पूल जो आहे तो दिसतोय इथून. तर नक्की साईटला तुम्ही व्हिजिट करा आणि आपली फ्लॅटिंग बुकिंगची जी अमाऊंट आहे ती लवकरात लवकर व्हिजिटच्या वेळी घेऊन या.
तर आता आपण हा 1 BHK flat पूर्ण फिरून बघितलाय. तसंच आपल्याकडे 2 BHK पण फ्लॅट आहे. त्याचा एरिया आपल्याला 650 स्क्वेअर फूटचा कार्पेट एरिया असणार आहे. आणि ह्याची जी किंमत आहे, 1 BHK मध्ये जर आपण घ्यायला गेलात तर एक 24 ते 25 लाखापर्यंत आपल्याला 1 BHK बसतो. 2 BHK मध्ये गेलात तर एक 31-32 लाखापासून आपली स्टार्टिंग प्राइस आहे. आणि स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशन हे आपले चार्जेस सेपरेट असतील. तसंच हा फ्लॅटचा जो प्रोजेक्ट आहे तो अगदी वेंगुर्ला शहराच्या मध्यवर्ती आहे. इथून बाजारपेठ जर म्हणायला गेलात तर आपल्याला चालत 2 मिनिटावर आहे. वेंगुर्ला शहर अगदी जवळच असल्यामुळे काहीच आपल्याला मार्केटचा प्रॉब्लेम येणार नाही. तसंच बीचेस जे आहेत आपले वेंगुर्ल्यातले ते अगदी इथून 10 मिनिटावर आपल्याला अवेलेबल आहे. आणि ह्या फ्लॅट अगदी सोयी सुविधांनी सुसज्ज आहे, लिफ्ट, पार्किंग आणि तसंच आतून पण आपण एरिया बघितलाय, एक लॅविश टाईप मध्ये हे प्रोजेक्ट आपले आहेत. तर ह्याचा आता अंडर कन्स्ट्रक्शन मध्ये आपल्याकडे बुकिंग चालू आहेत. तर आमचे डिस्क्रिप्शन मध्ये नंबर दिले आहेत, त्याच्यावर आमच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि आपली साईट व्हिजिट नक्की बुक करा. तसंच Aaradhana Property आमचा युट्यूब चॅनेल आहे, त्याला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर त्याला कमेंट करून आपला प्रतिसाद त्याच्यात नोंदवा. तसंच आपलं फेसबुक पेज, इंस्टाग्राम पेज आहे, त्याला फॉलो करा. म्हणजे कोकणातल्या विविध प्रॉपर्ट्यांच्या माहिती आम्ही त्याच्यावर अपडेट करत असतो, त्या मिळून जातील. धन्यवाद.